हॅलो नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर इकडे ना फिरून वगैरे आले, मस्त असं लिंबू पाणी पित आहे. तर सकाळी सकाळी फिरायला गेल्यावर फिरायला जा म्हणजे दिवसभर मन फ्रेश राहण्यासाठी आणि आळस नाही राहण्यासाठी आणि असं कसं दिवसभर रिसाड्यावानी बसतं माणूस हे करतं, त्याच्यासाठी ना सकाळी काय करायचं, अर्धा एक तास जर फिरलं ना खरंच दिवसभर आळस राहत नाही आणि काम पण ख खूप पटपट होतं. त्याच्यामुळं ना सकाळी अर्धा एक तास आम्ही दोघं पण फिरतो. कारण काय हो काय होतं दिवसभर आपण असं वाटतं जाऊ दे चाललंच आहे दिवसभर काम आणि जेव्हा आवरण तेव्हा आवरण, कारण दिवसभर आपलं काम तेच असतं. त्याच्यामुळं सकाळी अर्धा एक तास जर फिरलं ना काम पण खूप पटपट होतं तिथून आल्यावरती आणि मन पण खूप फ्रेश राहतं. सकाळची हवाच वेगळी असते. सकाळी आपण फिरायला जातो तर सकाळची फ्रेश अशी हवा पण ला असते, तर खूप छान वाटतं त्या फ्रेश हवेमध्ये फिरायला. तर त्याच्यामुळे आम्ही अर्धा एक तास तरी फिरतो रोज डेली. आणि इकडे दोघांसाठी मस्त दोघांनी लिंबू पाणी पिलं आणि सकाळचं एक फ्रूट असतं आमचं नित्यनियम, कोणतं पण एक. तर इकडे पपई कापून घेत आहे मी आणि इकडे त्यांना पपई द्यायची होती, तर मग इकडे पपई वगैरे कापून घेतली. आणि सकाळी सकाळी कसं पपई वगैरे एखादा फ्रूट घ्यायला ना चांगला असतं. पपई तशीच शरीराला खूपच चांगली असती. आणि बदाम वगैरे दिले त्यांना भिजवलेले, ड्रायफ्रूट बदाम जे असतं ते. आणि हा डबा जो आहे ना ड्रायफ्रूटसाठी तो खरंच खूप उपयोगी पडतो, कारण आपण भरण्यामध्ये त्याच्यामध्ये ठेवतो तर त्याच्यातले काढून द्यावे लागतात प्लेटमध्ये. तर त्याच्यापेक्षा हा डबा जर असला ना, हा डबा फक्त नेऊन द्यायचं काम आहे, तुमच्या हाताने जे काय लागतं ते घ्या असं असतं ते. त्याच्यामुळे मी काय करते, सकाळी सकाळी वेळ भेटत नाही म्हणून मी तो डबा देत असते, त्याच्यातून घ्या तुमच्या हाताने असं करत असते. तर आणि मुलं पण कसं समोरच असतो टेबलवरती ठेवलं तर येता जाता त्याच्यातलं पण खातात त्या याने. आणि आपण कसं छोट्या छोट्या भरण्या जर भरून ठेवल्या ना, वरती ठेवलेल्या असतात, मग पहिलेच मुलं एवढ्या आवडीने खात नाही काय नाही आणि द्या मग आपण पण देत नाही असं होतं. त्याच्यामुळे मी त्या डब्यामध्ये भरून ठेवलं आणि समोरच टेबलमध्ये असला ना मग ते पण उघडून खातात त्याच्यातलं. म्हणून मी एकाच आणि त्या डब्यामध्ये कसं सगळे ड्रायफ्रूट बसतात, तीन चार बॉक्स आहे त्यामध्ये आतमध्ये. तर आणि इकडे काळी चहा पिले केलेली आहे. काळी सकाळी सकाळी एक एक कप आम्ही काळी चहा पितो, दुधाची चहा पित नाही, नंतर करत असते पण मग अगोदर काळी चहा असते. आणि इकडे लगेच भाजीची तयारी करत होती. तर मी रात्रीचे ना हरभरे भिजू घातले होते, आपल्या काला चना म्हणतात ना तो, तर तो भिजू घातला. आणि इकडे हे बघा कुकरमध्ये शिजवायला घातलेला होता. आणि इकडे कांदा काप कट करून घेतला भाजीसाठी आणि अद्रक लसूण पेस्ट आणि थोडीशी हळद घातली त्यामध्ये आणि साधं जे नॉर्मल तिखट असतं लाल तिखट, धने पावडर आणि फक्त दोनच तेवढे, दुसरं काहीच नाही, मसाले वगैरे तेवढंच घातलेलं आहे.
आणि छान असं परतू दिल्याच्या नंतर ना त्यामध्ये हरभरे जे शिजलेले होते ते घातले आणि त्याला ना मसाला वगैरे काही नाही, आपले जे हरभरे शिजलेले होते ना तेच एक वाटीच्या प्रमाणात मी ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आणि त्याचं ज जे पीठ पीठ तयार होते हे बघा असं मसाल्यासारखं तयार होतं ना, मग आपण भिज म्हणजे शिजलेले हरभरे जे असतात ना ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे आणि ते भाजीमध्ये जर घातले ना त्याने भाजी घट्टसर होते. रस्सा जर भाजी करायची असली ना तर अशी पातळ भाजी होत नाही, त्याने खूप अशी थोडीशी घट्ट भाजी होते. त्या मिक्सरमधून काढले ते चणे, काले चणे तर. आणि त्यामध्ये मसाले कोणतेच घालायचे काम पडत नाही. हरभरा म्हणजे शेंगदाणे वगैरे कोणी घालतं तर ते का म्हणजे कोणताच मसाला घालायचं काम पडत नाही त्यामध्ये. तसं जर केला मिक्सरमधून जर बारीक केले शिजवलेले हरभरे तर, आणि भाजी पण खरंच खूप छान टेस्ट लागते आणि घट्टसर होती. हे बघा भाजी शिजलेली आहे तर किती छान अशी म्हणजे पहिलेच शिजली होती, कुकरमध्ये मी शिजून घेतली, पण आता छान वाफलेली आहे. बघा किती छान घट्टसर झाली आणि चवीला पण खूप छान लागते तशी भाजी. आणि इकडे स्वयंपाक वगैरे झाला, त्यांचा टिफिन वगैरे भरून दिला मी. आणि इकडे ना रूममध्ये आले. आता रूमची आपली क्लिनिंग असते ना ती क्लिनिंग करायला, साफसफाई, तोपर्यंत तर काही म्हणजे दुसरं काम की क आणि इकडे ना रूममध्ये आली होती मी, कारण माझं सकाळी स्वयंपाक वगैरे नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर मी रूममध्ये येत असते आणि तोपर्यंत तर काहीच वेळ भेटत नाही, कारण मी अगोदरच सगळ्यांचा स्व म्हणजे सगळा स्वयंपाक, सर्वांचा नाश्ता, चहा पाणी सगळं करून घेत असते आणि त्याच्यानंतर मी इकडे जी क्लिनिंग असते सकाळची ती करून घेत असते. तर मी इकडे ती करायला आली आणि बेडशीट बदलायचं होतं. आता आठ दहा दिवस झाले बेडशीट वगैरे बदललं नव्हतं, तर मग तेच बेडशीट वगैरे आथरून घेतलं. आणि कसं खूप मोठं बेडशीट आहे आणि डबल बेड असल्यामुळं आणि बेडशीट पण खूप मोठं आहे, त्याच्यामुळे खूप अवघड जातं बदला आत आथरायला ते. आणि ते ना सगळीकडनं चारी कोपऱ्यांना सारखं असल्यामुळे ना समजत नाही कसं आथरायचं म्हणून. तर खूप म्हणजे पालटून पलटून बघावं लागतं, कोणीकडनं जास्त आहे, कोणीकडनं मोठं आहे, कमी आहे, म्हणून मग ते बघत असते. आणि इकडं साईडला कोपऱ्यामध्ये बॅगी होत्या तर त्या पण आतमध्ये टाकून द्यायच्या होत्या पलंगामध्ये, म्हणजे ह्या बेडमध्ये टाकून द्यायच्या होत्या. तर त्या पण मी काढून घेतल्या, त्याच्यामध्ये काही सामान होतं ते काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकून दिल्या, कारण गावाला गेलो होतो मधात, तर मग ते काढून घेतल्या होत्या. आता तर कोणी कुठं चान्स नाही गावाला जायचा, आता मुलांची शाळा वगैरे चालू झालेली आहे, त्याच्यामुळे आतमध्ये ठेवून द्यायचे, कारण वरती खूप धूळ होती आणि ह्या बॅगेला कसं जास्त धुवायला वगैरे जमत नाही, म्हणून एकदा आतमध्ये ठेवून दिलं ते जशीच तशी राहती, म्हणून आतमध्ये ठेवून दिली. बेडशीट व्यवस्थित इथं सगळं व्यवस्थित आथरून घेतलं, कारण व्यवस्थित आथरलं ना मग गोळा वगैरे होत नाही. आणि दिवसा काही मुलं इथं जास्त बेडवर इथे येत नाही, खेळत नाही, त्याच्यामुळं वर समोरच असतात टी व्ही बघत दिवसभर. आणि उशाला वगैरे इथे खोळी घालून घेतल्या मी आणि बेड वगैरे व्यवस्थित करून ठेवला.
आणि बा बाकीची जी क्लिनिंग असते ना मग ती माझी नंतरच असते स्वयंपाक झाल्याच्यानंतर. आणि इकडे मी जे बेडशीट काढलं होतं ना बेडवरचं तर ते पण घडी करून ठेवलं, कारण भरपूर कपडे होते म्हणून मी काही धुतलं नाही आज. कारण म्हटलं जाऊ दे एखाद दिवशी धुता येईल, कारण मी कपडे हाताने धुते, माझ्याकडे काही मशीन नाही आहे. तर भ कपडे तर भरपूरच पडतात, तर मग मी दोऱ्यांवरती जेवढे कपडे बसते तेवढेच कपडे धुते हाता. तर म्हणजे भरपूर कपडे पडतात, तर मग जेवढे बसून तेवढे धुवायचे आणि बाकीचे राहू द्यायचे. रोज थोडं म्हणजे रोज काढायचे त्यातले आपले थोडे थोडे रोज धुवायचे शिल्लक कपडे. आणि मी के म्हणजे केस धुतले होते तर ओले होते तर मोकळे सोडले होते, पण मग मला काम पण उर समजेना आणि काम पण करता येईना. मग केस मोकळे असल्यावर मला कामच जमत नाही, म्हणून मी ना वरती बांधून घेतले ते परत आंबाडा आणि परत कामाला लागले. कारण केस मोकळे असले आणि काम करायला लागले ना काहीच काम करता येत नाही, मधामधात येतात तर त्याच्यामुळे. आणि इकडे मी समोर हॉलमध्ये आले, झाडून वगैरे घेतलं सगळे घरं रूम वगैरे, आणि इकडे फरशा पुसायला घेतल्या. कारण माझी क्लिनिंग ना मी म्हणजे सकाळी सकाळी असते आणि देवपूजानंतर असते, कारण सगळे रूमा झाडून घेत असते, सगळं मग फरशा वगैरे पुसून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर देवपूजा करायची. तर तसं असतं माझी सकाळी देवपूजा नसतीच, ते ड्युटीला गेल्यावर मुलं शाळेत गेल्यावर असं असतं निवांत बसून देवपूजा, कारण सकाळी तर काही होत नाही आणि पारशा याच्यावर तर देवपूजा करायची नाही, त्याच्यामुळं मी फरशा वगैरे पुसून घेत असते अगोदर. आणि अंशची इकडे चालू होती लोडबुडो मधामधात सोफ्याच्या कवर वगैरे व्यवस्थित आथरतो म्हणे. आता काय सुट्टी आहे, दोन दिवस राहिले फक्त शाळेला, मग परत शाळेचं रुटीन. आणि इकडे देवपूजा वगैरे झाली होती माझी, मी कुंकू लावून घेतलं. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक करा, सर्वांनी एक लाईक नक्की करा.